Jaibheem. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढीलप्रमाणे.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
दक्षिण भारतातील ही नांदेड नांदेड जिल्ह्यातील माळेगाव यात्रा प्रसिद्ध यात्रा. या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून परंपरा आहे या ठिकाणी की धनगर समाज आहे फार मोठ्या प्रमाणात असतो आणि या ठिकाणी ही जत्रा संपूर्ण दक्षिण महाराष्ट्र भारतामध्ये प्रसिद्ध आहे. परंतु या जत्रेमध्ये आज पहिल्यांदाच असं होत आहे की बहुजन वंचित आघाडीमार्फत वंचित आघाडी निर्माण करून ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर या ठिकाणी आलेले आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी प्रकाश आंबेडकर जे आलेले आहेत. या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच बहुजन वंचित आघाडी निर्माण करून सर्व वंचिताला एकत्रित आणण्याचा प्रयत्न बाळासाहेब आंबेडकर करत आहेत आणि या ठिकाणी बहुजन वंचित आघाडीमार्फत बाळासाहेब आंबेडकरांचं मार्गदर्शन या वंचितांना लाभणार आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी जत्रा असूनही बाळासाहेब आंबेडकरांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी अनेक जनसमुदाय, अनेक अनुयायी इथं उपस्थित झालेले आहेत. आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे बाळासाहेब जे आलेले आहेत.
या सत्ता संपादन मेळाव्यामध्ये काही ठराव घेण्यात आले. या ठरावाचं वाचन येथील जाकीर चौस यांनी केलेले आपण पाहूया.
आदरणीय बाळासाहेबजी आंबेडकर व मान्य हरिभाऊ बदे यांच्या उपस्थितीत मी आपल्या सर्वांच्या साक्षीने पाच ठराव मांडत आहेत. प्रत्येक ठरावाला आपण टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे आणि मान्यता द्यायची आहे. धनगर हटकर जातीस अनुसूचित जातीचे आरक्षण त्वरित अंमलबजावणी करण्यात यावी. आपल्या सर्वांना विनंती आहे की जोराने एकदा टाळ्या वाजवायचे. धनगर हटकर जातीच्या जातीस अनुसूचित जमातीच्या आरक्षणाची अंमलबजावणी त्वरित करण्यात यावी. मुस्लिम समाजाला सच्चर कमिटीने जे कमिटीने जे सुचविले त्या सच्चर कमिटीच्या चौकटीत राहून मुस्लिम समाजाला त्वरित आरक्षण देण्यात यावं. दुसरं आहे, मूळ ओबीसी जो मराठा समाजाला आरक्षण देण्यात आलेला आहे तो आरक्षण आणि त्यामध्ये मूळ ओबीसीला आरक्षणाला हात लावण्यात येऊ नये हा सुद्धा या ठिकाणी ठराव मांडण्यात येत आहे. आणि पाचवा आणि एक ठराव आहे, लिंगायत समाज जो स्वतंत्र आहे, लिंगायत समाजाला स्वतंत्र धर्माची मान्यता देण्यात यावी हा एक महत्वाचा ठराव आहे. आपल्याला सर्वांना विनंती आहे की टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करण्यात यावं. आखरीचा ठराव आहे, लोकसभा आणि विधानसभेमध्ये ओबीसींना सुद्धा आरक्षण जाहीर करण्यात यावे मतदारसंघ वाईज. हे पाच ठराव आदरणीय बाळासाहेब यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या सर्वांच्या साक्षीने मांडत आहे. आपण एकदा टाळ्याच्या गजरा वाजवावा आणि आपले दोन शब्द.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह.
बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.